नमस्कार, मी पूनम, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. भरगच्च बसमधून प्रवास, उन्हाचा लागणारा चटका, रस्त्याच्या कडेला ठिकठिकाणी डीजेच्या तालावर थिरकणारी तरुणाई, पोलिसांच्या सूचनानुसार पावले चालत असताना विजयस्तंभ परिसराजवळ येताच तरुणांच्या अंगात अचानक संचारणारा उत्साह, हातातील झेंडे आणि मोबाईल उंचावून जय भीमचा जयघोष, अशा उत्साही वातावरणात आणि प्रशासनाच्या उत्तम नियोजनाला अनुयायांकडून शिस्तीचे पालन करत दिलेल्या प्रतिसादामुळे विजयस्तंभ अभिवादन सोहळा बुधवारी उत्साहात पार पडलाय. लोकसभा निवडणुकीसह विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीत मित्रपक्ष म्हणून सहभागी झालेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ India ला पुरेशा जागा दिल्या नाहीत, तरी देखील आरपीआयच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी दोन्ही निवडणुकात महायुतीचे काम निष्ठेनं केलंय. मात्र निवडणुकांपूर्वी आरपीआयला मंत्रिमंडळात स्थान देण्याचा शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. त्यांनी हा शब्द पाळावा अशी मागणी आरपीआयचे अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते असलेले उद्धव ठाकरे यांना नवीन वर्षात जोरदार धक्का बसणार आहे. विधानसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर उद्धव ठाकरे यांच्या पुण्यातील गडाला सुरुंग लागणार असल्याची चिन्ह निर्माण झाली आहे. पुणे येथील 5 माजी नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सोडणार असून ते सर्व भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना हा मोठा धक्का बसणार असल्याचं म्हटलं जात आहे. दौंडच्या देवकरवाडी येथे शेताच्या बांधावर असलेल्या ट्रान्सफॉर्मर मधील वीज वाहक तारांमध्ये घर्षणातून झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे 4 एकर ऊस आगीत जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. आगीत ऊसाबरोबर ठिबक सिंचन यंत्रणा जळाली असून शेतकऱ्यांचे सुमारे 7 ते 8 लाख रुपयांचं नुकसान झाले. ज्ञानेश्वर मगर असं शेतकऱ्याचं नाव असून झालेल्या अकस्मात नुकसानीची भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. नववर्षाच्या मध्यरात्री 1च्या सुमारास दुचाकीस्वार तरुण भरधाव वेगाने ओंकारेश्वर मंदिरापासून निघाला होता. त्यावेळी त्यांनी एका दुचाकीस्वार महिलेला धडक दिली. त्यानंतर महिलेने या घटनेची माहिती पोलिसांना दिली असता बंदोबस्तावरील पोलिसांनी तरुणाला ताब्यात घेऊन त्याला शनिवार पेठ पोलीस चौकीत नेलं. त्यावेळेस त्यांनी पोलीस चौकीत गोंधळ घालण्यास सुरुवात केली आणि चौकीत त्याने तक्रारदार महिलेसह पोलिसांना शिवीगाळ देखील केली असून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी तरुणाविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सायबर गुन्हेगारांनी पुण्यातील हडपसर परिसरात राहणाऱ्या तृप्ती घाटे या तरुणीच्या नावावर 15 लाखाचं कर्ज काढून फसवणूक केल्याचा उघड आलाय. अज्ञात आरोपींनी या तरुणीला फोन करून कुरिअरद्वारे बेकायदेशीर पार्सल मागवल्याचा आरोप करून गुन्हा दाखल झाल्याची धमकी देत बँक डिटेल घेऊन तिच्या नावावर ऑनलाईन 15 लाख रुपये कर्ज घेऊन फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी वानवडी पोलिसात गुन्हा दाखल असून पुढील तपास सायबर पोलीस करतायत.
गुलाबी थंडीने सुरू झालेल्या डिसेंबरमध्ये मिश्र हवामानाचा अनुभव पुणेकरांनी घेतलाय. फेंगर चक्रीवादळामुळे दक्षिणेकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांनी काही दिवस थंडीचा जोर कमी केला. त्यानंतर चक्रीवादळाचा प्रभाव ओसरल्यानंतर उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे थंडी पुन्हा वाढू लागली असून गेल्या 3 वर्षाच्या डिसेंबरच्या तुलनेत यंदा सरासरी किमान तापमान अधिक नोंदवलं गेले. पुणे फिल्म फाउंडेशन, सांस्कृतिक कार्य विभाग, Maharashtra शासन व दादासाहेब फाळके चित्रनगरी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 23वा पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025 यंदा 13 ते 20 फेब्रुवारी या कालावधीत PVR pavilion mall, INOX, Bund garden आणि औंध येथे 11 स्क्रीन्समध्ये आयोजित करण्यात आलाय. या चित्रपट महोत्सवात जागतिक तसेच मराठी चित्रपट स्पर्धात्मक विभाग आणि अन्य विभाग यामध्ये सुमारे 150हून अधिक देशी विदेशी चित्रपट रसिक प्रेक्षकांना बघता येणार आहे. शोमॅन राज कपूर यांची 100वी जयंती ही या वर्षाची थीम असल्याची माहिती पुणे फिल्म फाउंडेशनचे चेअरमन डॉक्टर जब्बार पटेल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पुणे कनेक्टमध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.